श्री दयाराम कुलमेठे मुक्काम पिपरा खुर्द येथील रहिवासी असून दोघे पती पत्नी व एक मुलगा मुलगी राहत होते आणि त्यांचे गाव हे ग्रामीण भागातील आहे व ते परमात्मा एक मानवधर्म मार्गामध्ये सेवक आहेत. परंतु ज्यावेळी परमात्मा एक मानवधर्म मार्गात येण्याअगोदरच्या त्यावेळीच त्यांच्यावर एकदमच आपबीतीचे प्रसंग आले होते व ते त्यांना नेहमीच रात्रंदिवस भोगावे लागत असे आणि ते आत्महत्या करण्याच्या दारात गेल्याशिवाय काही पर्याय नव्हता व त्यांचे परिपूर्ण विचारसरणीही बदलली होती आणि त्यांची पूर्ण आचार विचार व क्षमता परिपूर्ण कुटुंबासहित आत्महत्या करण्याच्या विचारात होती. परंतु एक दिवस काय झाले की श्री दयाराम हे आपल्याला कोणत्यातरी शेतक्याकडे काम लागेल या मिळेल या उद्देशाने गावाजवळील एक टोला आहे या गावी गेले होते. कारण की श्री दयाराम यांच्यावर आपत्तीचे प्रसंग असल्यामुळे घरी एकदम तंगीचे दिवस जात होते किंवा अडचणीची दिवस जात होते, त्यामुळे त्यांना रोजी रोटी कमावल्याशिवाय खायला अन्न मिळत नव्हते. कारण की परिस्थिती त्याच प्रकारची झाली होती आणि म्हणून कमावणे व खाणे अशी ती कमावणे आणि खाणे याच्या व्यतिरिक्त दुसरा जोडधंदा काहीच नव्हता व दुसरा पर्याय सुद्धा काहीच नव्हता. त्यामुळे त्यांना एका टोलिया गावी म्हणजेच त्या गावी काम होता आणि त्या कामानिमित्त ते त्या गावाला गेले. परंतु त्या गावातील एका हॉटेलमध्ये परमात्मा एक मार्गाविषयी गोष्टी चालू होत्या त्या सुरू होत्या तेव्हा श्री दयाराम हे परमात्मा एक मानवधर्म मार्गातील सेवकाचे म्हणणे ऐकायला लागले. त्यावेळी त्या गावातील लोक या सेवक आपापल्या घरची पूर्ण हकीकत एकमेकांना सांगत होते. परंतु दयारामने सुद्धा एक शब्द एका सेवकाला म्हटले की, दादा, मी आणि माझी पत्नी व एक मुलगा आणि एक मुलगी मला आहे, परंतु मी दुःख कष्ट संकटात या डोंगराच्या पायथ्याशी सापडलो आहे, या सागरात बुडालेला आहे, तरी मला कोणीही साथ देत नाही व सहाय्य करीत नाही. माझ्यासारख्या दुःखी कष्टी माणसाला जर आपण साथ देत राहिले तर मी कधीही तुमचे उपकार फेडणार नाही. कारण की आज मी व माझी पत्नी, एक मुलगा एक मुलगी असे आम्ही चौघेही जण आत्महत्या करण्यास प्रवृत्त झालो आहोत. तरी तुम्ही मला योग्य मार्ग दाखवले तर मी आत्महत्या करण्यास परावृत्त होणार नाही, असे त्या श्री दयारामने त्या हॉटेलमधील सेवकासमोर आपल्या अंतःकरणातून विचार मांडले.
तेव्हा त्या गावातील दोन चार सेवकाने श्री दयारामला चहा वगैरे पाजले व त्या हॉटेलवाल्याला म्हणाले की या बिचाया गरीब व्यक्तीला जे काही लागत असेल ते खायला द्या, आम्ही तुम्हाला पैसे देतो आहे. त्यावेळी दयारामने नाश्ता वगैरे केला आणि राम राम म्हटले. त्याचवेळीच परमात्मा एक मानवधर्मातील सेवकांनी म्हटले की दादा, आम्ही परमात्मा एक मानवधर्म मार्गात आहोत आणि भगवंताने आम्हाला नमस्कार करायला सांगितले आहे, तरी आपण सुद्धा नमस्कार करा. त्यावेळी श्री दयारामने नमस्कार केला व नंतर श्री दयारामला सांगितले की तुम्ही नागपूर येथील गोळीबार चौकातून टिमकी या चौकामध्ये ऑटोरिक्षानी जायचे आणि त्या ठिकाणी टिमकी चौकात गेल्यावर त्या चौकातील लोकांना विचारायचे की mahantyagi baba jumdevji बाबा यांचे मकान कोठे आहे, असे टिमकी चौकात गेल्यावर त्या चौकातील लोकांना विचारायचे. त्यावेळी ते चौकातील कोणी ना कोणीतरी तुम्हाला रस्ता सांगतील किंवा mahantyagi baba jumdevji बाबा यांच्या घरी नेऊन देतील, असे त्या गावच्या परमात्मा एक मानवधर्म मार्गातील सेवकांनी सांगितले. तेव्हा श्री दयारामचे म्हणणे निघाले की दादा, माझ्याकडे नागपूरला जाण्यासाठी एकही रुपया नाही आणि मला पोट भरणे मुश्किल आहे. ह्या दुःखामुळे मुश्किल मी झाले आहे. तरी तुम्ही जर एक तरी जन मला घेऊन किंवा माझ्या कुटुंबाला घेऊन जर तुम्ही न्याल तरच बहुत बहुत धन्यवाद. या तुमच्या उपकाराची मी परतफेड कदापि करू शकणार करणार नाही, असे मी आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो आहे. आणि म्हणून दादा, तुम्ही माझ्यासोबत कोणीतरी एक जण तरी चला, मी तुमचे जन्मभर नाव घेईन, कारण की मी मरणाच्या वाटेवर आहे आणि माझा कुटुंब सुद्धा परिपूर्ण आहे आणि आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झाला आहे. तरी एवढीशी दया माझ्यावर केल्या तर मी तुमच्या उपकाराची परतफेड कधीही करू शकणार नाही, असे मी तुम्हाला सांगतो. दादा, त्याचवेळीच परमात्मा एक मानवधर्म मार्गातील एका सेवकाला श्री दयारामची पिपरा खुर्द याला दया आली आणि म्हटलं की दयाराम, तू उद्याला तयारी कर, मी तुला mahantyagi baba jumdevji बाबा यांच्याकडे घेऊन जातो. तरी दुसऱ्या दिवशी त्या सेवकाने mahantyagi baba jumdevji बाबा यांच्याकडे नेले.